नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतोय. दुःख पाहिजे असेल तर तुलना करा. तुलना केल्यानंतर दुःख मिळतं असं म्हणल्यापेक्षा जर दुःख पाहिजे असेल तर तुलना करा असं म्हणल्यानं काय होतं माहितीये? आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या बच्चू सोबतच्या तुलना करणं बंद करतो. अनेक कुटुंबात हीच हालत आहे की तो बघ शेजारचा मुलगा किती छान अभ्यास करतो, ती बघ शेजारची दीदी किती छान पाठांतर देते, तो बघ कसं लक्षात ठेवतो व्यवस्थित, त्याची हँडरायटिंग बघ किती सुंदर आहे, तो बघ असा करतो, तो बघ तसा करतो, ती बघ तशी करते. आपण किती तुलना करतोय आपल्या बच्चू सोबतच्या. बर, या सगळ्या तुलना करत असताना आपल्या बच्चूमध्ये ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्याच काढण्याचा प्रयत्न करतोय, फक्त त्याच्यावरच बोट ठेवण्याचा प्रयत्न करतोय फक्त. आपल्या बच्चूमध्ये चांगल्या गोष्टी नाही आहेत का? आहेत ना, भरभरून आहेत. जगातल्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी आहेतच भरपूर, आणि क्वचित काही वाईट सवयी पण असतील. पण जर तुम्ही तुमच्या बच्चूच्या चांगल्या सवयीला जर अजून मोठं करायचा प्रयत्न केलात तर काय होईल? तर तुमचं बच्चू सर्वश्रेष्ठ व्हायला मदत होईल. जर समजा तुमच्या बच्चूनी तुमची तुलना दुसऱ्याशी करायची ठरवली तर, जर त्यांनी म्हणलं की आई तुझ्यापेक्षा ना त्या शेजारच्या काकू किती छान स्वयंपाक करतात बघ, त्या शेजारच्या काकू तिकडच्या ना त्या किती घर स्वच्छ ठेवतात बघ, त्या बच्चूला किती काळजी घेतात बघ, त्या कशा पद्धतीनं छान छान कॅडबरीज देतात बघ, किंवा अजून असं काहीही. मी फक्त आईचीच तुलना करतोय तर कसं वाटेल? वाईट वाटेल ना? मग जर आई वडील म्हणून तुमची दुसऱ्यासोबत तुलना केल्यावर तुम्हाला वाईट वाटत असतं, मग बच्चूला त्याची तुलना दुसऱ्यासोबत केल्यावर वाईट वाटणार नाही का? म्हणून नेहमी लक्षात घ्यायचं आहे की आपल्या बच्चूची तुलना कोणा इतरासोबत करायचं नाहीये, कारण या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आपलं बच्चू हे युनिक पीस आहे, त्याच्यासोबत कोणीही नाहीये, जसं ते आहे तसं कोणीच नाहीये. म्हणून त्याची तुलना दुसऱ्याशी करून त्याच्या जीवनामध्ये एक अपयशाचा ठपका ठेवत बसल्यापेक्षा त्याच्या जीवनातलं काय काय चांगलं आहे ते बघायला सुरुवात करूया ना. बच्चू, तू दररोज उठल्यावर आंघोळ झाल्यावर देवाच्या पाया पडतोस, किती चांगली गोष्ट आहे माझ्या बाळामध्ये ही. दररोज तू सगळ्या वडीलधाऱ्या लोकांना सन्मान देतोस, किती चांगली गोष्ट आहे ही. दररोज शाळेसाठी प्रिपेअर होतोस तू स्वतःहून, किती चांगली गोष्ट आहे. आल्यानंतर जो स्टडी असेल ना तो तू करतोस, किती चांगली गोष्ट आहे. दररोज तुझ्या मम्माला तू पोयम शिकवतोस, दररोज स्कूलमध्ये जे जे शिकवलं गेलं ते ते शिकवतोस, किती चांगली गोष्ट आहे ना तुझ्याबद्दल ही. तू दररोज तुझं शर्टिंग जर खराब झालं तर ते व्यवस्थित करतोस, किती चांगली गोष्ट आहे तुझ्याबद्दल ही. तू तुझ्या अंथरुणावर किती छान झोपतोस, ही सुद्धा किती चांगली गोष्ट आहे.
तू लाता मारत नाहीस. प्रत्येक बारीक बारीक गोष्टी ज्या तुमच्या बच्चूच्या चांगल्या आहेत त्याचा जर आपण वारंवार उच्चार करायला लागलो तर त्या चांगल्या गोष्टी मोठ्या होतील. त्याच गोष्टीचा प्रभाव जीवनभर त्याच्यावर पडेल. आणि ज्या गोष्टी दुर्लक्षानेच मारायच्या असतात त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला सुरुवात करूया. पण काय होतं माहिती आहे की 10 गोष्टी आपल्या बच्चूच्या चांगल्या असतात आणि एक गोष्ट जर कमजोर असली तर लगेच त्या गोष्टीबद्दल आपल्या बच्चूला सतत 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 दोष देण्याचा एक प्रघात असतो आपला. तर आपण असं करू नये आणि आपल्या बच्चूनी आपली तुलना दुसऱ्या कोणासोबत केलेली नाही आवडत ना, मग आजपासून ठरवूया आपणही आपल्या बच्चूची तुलना कोणासोबतही करायची नाही. आयडिया चांगली आहे पण वापरायला अवघड आहे. मला खात्री आहे की तुम्ही नक्की वापराल. दररोज रात्री 8 वाजता एका नव्या व्हिडिओसह मिडास टच इंटरनॅशनल प्रीस्कूल आणि मी अशोक रामराव देशपांडे तुमच्या समोर येत आहोत. मिडास टचमध्ये अशा प्रत्येक गोष्टीवर आम्ही खूप बारीक लक्ष देऊन काम करतोय आणि म्हणूनच the best preschool हा अवॉर्ड ही आमच्याच नावानं आहे आणि अशा कितीतरी अवॉर्ड्स आमच्याकडं याच आमच्या चांगल्या गोष्टीसाठी मिळालेले आहेत. कारण गेल्या 27 वर्षापासून आम्ही बच्चूसाठी जगतो आहोत एका वेगळ्या ध्येयानं. नमस्कार.